ना आज नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने नांदेडला जय जवान जय किसान तिरंगा महारॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं या रॅलीला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य हर्षद भाऊ सपकाळ साहेब लातूरचे खासदार श्रीमान काळगे साहेब माजी आमदार जवळगावकर साहेब जिल्हाध्यक्ष हनुमंत पाटील बेटमोगरेकर सत्तारभाई शहराध्यक्ष सर्व आमचे तुकाराम बापू रेंगे पाटील माजी खासदार परभणी आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व फ्रंटलचे अध्यक्ष पदाधिकारी सर्व उपस्थित होते आणि आपण सर्वांनी बघितलं असेल की ही सर्वात मोठी तिरंगा महारॅली नांदेडला निघालेली होती त्याच्यामध्ये सर्व काँग्रेसजण मोठ्या उत्साहामध्ये सहभागी झालेले होते, होते आणि नांदेडकरांनी परत एकदा दाखवून दिलं की काँग्रेस कदापि कमजोर नाही आहे आणि आजही आमच्या काँग्रेस कार्यकर्त्यामध्ये मोठं उत्साहाचं आणि जोशपूर्ण वातावरण आहे